नमस्कार मंडळी, rationcard धारकांसाठी खुशखबर आहे, कारण त्यांना आता रेशन दुकानात 2 नवीन वस्तूंचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने शिधापत्रिका धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे. काय आहे ही योजना, कोणत्या आहेत त्या 2 वस्तू आणि अर्ज कसा करावा ही माहिती जाणून घेण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने शिधापत्रिका धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली असून या योजनेनुसार वर्षातून 2 कापडी पिशव्या मिळणार आहेत. 10 किलो वजना इतके साहित्य ठेवता येईल अशी विणलेली कापडी पिशवी मोफत मिळणार आहे. 6 महिन्यांच्या अंतराने एक पिशवी ग्राहकांना लवकरच देण्यात येणार आहे. नवीन वस्त्रोद्योग धोरण. राज्यात नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर झाले आहे. हे धोरण 2028 पर्यंत लागू राहणार आहे. या धोरणांतर्गत रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थींना मोफत साडी देण्याचा प्रस्ताव होता. याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. 355 रुपयांप्रमाणे शासन प्रति साडीसाठी रक्कम देणार आहे. आता याच धोरणांतर्गत लाभार्थ्यांना कापडी पिशव्या देण्यात येणार आहे. अद्याप साडी उपलब्ध झालेल्या नसल्यामुळे साड्या आणि पिशव्या लवकरच उपलब्ध होतील. त्या आल्यानंतर शासन निर्णयानुसार वाटप करण्यात येणार आहे. रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थींना मोफत साडी देण्याचा सूचना प्राप्त झाल्या आहेत. वर्षातून 2 कापडी पिशव्या देण्याचा सूचना देण्यात आलेल्या आहेत. ग्रामीण भागातून साडीचे वाटप सुरू झाले आहे. चांगला प्रतिसाद मिळत आहे. यासोबतच पुढच्या टप्प्यात कापडी पिशव्या वाटण्याचे उद्दिष्ट आहे. शासनाच्या सूचनानुसार वर्षातून 2 पिशव्या देण्यात येणार आहेत. या पिशव्यांवर धान्य वाटप योजनेची माहिती असणार आहे. तर मंडळी, गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहे आणि त्यावर आपण एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तसेच मंडळी, rationcardवर जी मोफत साडी मिळणार आहे त्याविषयी सविस्तर माहितीचा video आपण बनवलेला आहे. हे दोन्ही video आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, हा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.